डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे खड्ड्यांची डेडलाईन. सदर वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये सोळा डिसेंबर दोन हजार सतरा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. तेव्हा आजची वात्रटिका आहे खड्ड्यांची डेडलाईन. डेडलाईन पाळायचीच नाही, डेडलाईन पाळायचीच नाही हाच आपला कित्ता आहे. डेडलाईन पाळायचीच नाही हाच आपला कित्ता आहे. खड्डा म्हणाला खड्ड्याला मी तर अजूनही जित्ता आहे. खड्डा म्हणाला खड्ड्याला मी तर अजूनही जित्ता आहे. खड्डा म्हणाला खड्ड्याला मी तर अजूनही जित्ता आहे. खड्डे बुजवण्याची डेडलाईन प्रत्येक प्रशासन देत असतं, त्यावरतीच हे भाष्य अर्थात वात्रटिकेचं पहिलं कडवं पुन्हा एकदा. डेडलाईन पाळायचीच नाही, डेडलाईन पाळायचीच नाही हाच आपला कित्ता आहे. डेडलाईन पाळायचीच नाही हाच आपला कित्ता आहे. खड्डा म्हणाला खड्ड्याला मी तर अजूनही जित्ता आहे. खड्डा म्हणाला खड्ड्याला मी तर अजूनही जित्ता आहे. मी तर अजूनही जित्ता आहे. खड्डे अमर असतात, खड्डे चिरंजीव असतात, ते कधीही मरत नाहीत, ते कधीही मरत नाहीत का हे उलगडून दाखवणार सदरली वात्रटिकेचं दुसरं शेवटचं आणि पुढचं कडवं. करणारे वेगळे, भरणारे वेगळे, करणारे वेगळे, भरणारे वेगळे, मरणारे वेगळे, करणारे वेगळे, भरणारे वेगळे, मरणारे वेगळे, आम्हीच बदनाम झालो आहोत. खड्डे म्हणतायत, करणारे वेगळे, भरणारे वेगळे, मरणारे वेगळे, आम्हीच बदनाम झालो आहोत. सिमेंट डांबर आणि खडीमधून जणू अमृतच प्यालो आहोत. सिमेंट डांबर आणि खडीमधून जणू अमृतच प्यालो आहोत, जणू अमृतच प्यालो आहोत. सदरील वात्रटिकेचं शेवटचं कडवं आणि लक्षात घेण्यासारखं कडवं पुन्हा एकदा. करणारे वेगळे, भरणारे वेगळे, मरणारे वेगळे, करणारे वेगळे, भरणारे वेगळे, मरणारे वेगळे, आम्हीच बदनाम झालो आहोत. करणारे वेगळे, भरणारे वेगळे, मरणारे वेगळे, आम्हीच बदनाम झालो आहोत. सिमेंट डांबर आणि खडूमधून, सिमेंट डांबर आणि खडीमधून जणू अमृतच प्यालो आहोत. सिमेंट डांबर आणि खडीमधून जणू अमृतच प्यालो आहोत, जणू अमृतच प्यालो आहोत.
आजच्या वात्रटिकेचं नाव होतं खड्ड्यांची डेडलाईन. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.